आज थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे. तर आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे आज की रोज कसं हॅपी राहायचं. तर बघा, आयुष्याचं एक सुंदरसं वरदान आपल्याला देवाकडून मिळालं आहे आणि आपण ते आनंदात जगावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. पण आजकाल रोजच आपण काही ना काही समस्यांना सामोरे जात होते. पण ह्या समस्या आपल्याला आजच आयुष्यामध्ये आहेत का, तर नाही. पहिलेही आयुष्यामध्ये ज्या समस्या होत्या, म्हणजे पहिले आपले आईवडील असतील, आजी आजोबा असतील, त्यांच्याही आयुष्यात समस्या होताच, पण स्ट्रेस वगैरे अशा गोष्टी त्यावेळेस दिसत नव्हत्या. तर काय असतील त्या गोष्टी ज्यामुळे त्यांनी इतकं छान, सिम्पल आणि सुंदर आयुष्य ते जगत आहेत आणि आपण आज हॅपीनेस शोधण्याच्या नादात कुठेतरी गुरफटून गेलो. तुम्ही म्हणाल की स्वप्ना, तुला काय कळतं, प्रत्येकाचा आनंद हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. हो, असू शकतो आनंद प्रत्येकाचा, प्रत्येकाचा आनंद मिळवण्याच्या पद्धती, त्यांचा आनंदाची व्याख्या ही वेगवेगळी आहे. पण माझ्या मते काही गोष्टी सगळ्यांमध्ये आपल्या सेमच असतात की ज्या ज्या आपल्याला खूप दुःख देऊन जातात किंवा काही वेळासाठी का होईना आपण खूप उदास होऊन जातो. तर अशा गोष्टी कुठल्या, तर त्या बघूया आपण. पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतःवर प्रेम करत नाही. स्वतःवर जर प्रेम केलं ना आपण, तर आपल्या आयुष्याची, आपल्या प्रत्येक दिवसाची, प्रत्येक मिनिटाची आपल्याला किंमत कळायला लागते. आणि त्यामुळे जेव्हाही आपण दुःखी असेल ना, तेव्हा आपण बघायचं की आपल्या आयुष्यात आपण इतक्या दिवसात काय काय, किती वेळा आनंदी राहिलो, किती असं आठवतंय का आपल्याला. काहींना असं वाटतं की नेहमीच आनंद राहिलं म्हणजे हसत राहणं वगैरे, तसं नाही. तर आपल्याला मनापासून ज्या गोष्टी आवडतात, ज्या गोष्टी आपण करतो, त्यातून आपल्याला आनंद मिळत असतो आणि त्या आपण करायला पाहिजे. पण आपण काय करतो, संसार, ऑफिस या वर्कलोड याच्यामुळे आपण आपल्या स्वतःचा आनंद गमावून बसतो आणि मग आपल्याला वेगवेगळ्या लाईफस्टाईल डिसीजचा सामना करावा लागतो. रोज आपल्याला आनंदी राहायचं असेल तर प्रत्येक गोष्टीचा बाऊ करणं सोडा. म्हणजे काय बाऊ करणं म्हणजे काय, की प्रत्येक गोष्ट मीच का करायची, घरात मीच सगळं सांभाळायचं, माझ्यावरच सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. ह्या गोष्टी पहिल्यापासूनच आहेत आणि असणारच आहेत. त्या ॲक्सेप्ट आपण जर केल्या तर आपण इझिली हॅपी होऊ शकतो की हे माझंच आहे, मलाच करायचं आहे. त्यातून आपल्याला खूप छान आनंद मिळेल. रोज आनंदी राहायचं असेल तर तुमचं एक रुटीन ठरवा. रुटीन ठरवा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुमचं उठण्यापासून तुमचं झोपण्यापर्यंत तुम्ही कसं वागता, काय काय ॲक्टिव्हिटीज करता, काही एक्झरसाईज करता का, तुमचे छंद जोपासता का, कधी तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणीला फोन लावून गप्पा मारता का. ह्या गोष्टी चेक केल्या की आपल्याला कळेल की आपण किती मोठा आनंद आपण म्हणजे त्याला मुकतोय. आणि ह्या गोष्टी जर आपण थोड्या थोड्या आपल्या आयुष्यामध्ये इनहॅबिट केल्या किंवा आपण त्या करायला लागलो तर आपल्याला त्यातून भरपूर आनंद आपल्याला घेता येईल. आपण काय करतो, प्रत्येक वेळेस कोणाला ना कोणाला कुठल्या कार्यासाठी गृहीत धरत जातो, अपेक्षा करत जातो. तर दुःखी होण्याचं मेन कारण म्हणजे काय, गृहीत धरणे, म्हणजे की हे असं होणारच आहे किंवा भविष्यकाळात काय होणार आहे त्याचा आधीच आपण त्याच्या संकल्पना आपल्या मनात ठरवून ठेवतो. आणि जर तसं झालं नाही तर मग त्या काळापुरता आपण आनंदी राहू शकत नाही, खूप दुःखच आपल्याला येणार आहे. एवढ्या अपेक्षा आपण धरून ठेवू, आपल्या मुठीमध्ये आपलं ठरलेलं असतं की मी असं केलं आहे, मी सगळ्यांशी चांगलं वागलं तर माझ्याशी सगळे चांगलेच वागणार, असं काहीही नसतं. चांगलं वागणं हा तुमचा स्वभाव आहे, तुमची ती एक सवय आहे. आणि जर पुढचा नाही वागत असेल किंवा त्याच्या दृष्टीने तो जे वागतोय ते बरोबर असेल तर अशा वेळेस अपेक्षा सोडणं हा एकच त्याच्यावर उपाय असतो जेव्हा आपल्याला खरंच खूप मनापासून सुखी राहायचं असेल. आनंदी राहायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. मुलांबरोबर खेळणं, त्यांना एखादं त्यांच्या आवडीचं सॉन्गवर त्यांच्यासोबत डान्स करणं किंवा त्यांच्यासोबत सायकलिंगला जाणं. आनंदी राहणं हे आपल्या लाईफस्टाईलवरही डिपेंड असतं. काही काहींना खूप छान राहायला आवडतं, मग त्यातनं कॉन्फिडंट येतो आणि कॉन्फिडंट आल्यावर मनही तसंच ताजंतवानं होऊन आपल्याला छान वाटायला लागतं. आणि जेव्हा छान वाटायला लागतं तेव्हा हॅपीनेस हार्मोन आपल्या बॉडीमध्ये होतो, तयार होतो आणि आपण खूप हॅपी फील करतो. तर तसंही तुम्ही करू शकता. स्वतःला नीटनेटकं आणि खूप छान असं पर्सनॅलिटी तुमची तुम्ही डेव्हलप करू शकता की ज्याच्यातनं तुम्हाला एक वेगळं समाधान मिळेल आणि स्वतःवर तुम्ही प्रेम करू लागाल. सारखं सारखं भूतकाळात घडलेल्या घो गोष्टी असतील त्या गोष्टींचा आपण विचार करतो आणि त्या गोष्टींमुळेही दुःखी होऊन बसतो की हे मीच का, म्हणजे मलाच का अशा प्रकारचे दुःख आलेत किंवा माझ्या आयुष्यातच असा संघर्ष का आहे, बाकीच्यांचं इझिली लाईफ सेटल झालं आहे, माझ्याबरोबरचे सगळे खूप पुढे गेलेत आणि मी तिथेच आहे. या गोष्टींमुळेही एक प्रकारचं दुःख किंवा एक प्रकारची अनस्टॅबिलिटी आपल्या आयुष्यामध्ये येते. तर ती दूर करण्यासाठी आपण स्वतःवर खूप विश्वास ठेवून जर काम केलं, कोण काय करतं यापेक्षा सोशल मीडिया थोडा बंद करावा. आपले मित्र मैत्रिणी जे पॉझिटिव्ह असतील त्यांच्या संपर्कात जरूर राहा, पण ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल किंवा तुम्हाला असं थोडंसं न्यूनतेची भावना येत असेल तर त्यांना तुम्ही न बोललेलं किंवा न संपर्क केलेलाच बरा. तर सोशल मीडियावर आपण सगळे ॲक्टिव्ह आहोत. आज कोणी गा कार घेतं आहे, कोणी घर घेतं आहे, कोणी बंगला घेतं आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी घडत राहतात आणि त्या बघून आपल्यालाही असं क्रेज निर्माण होते की अरे यांनी तर हे घेतलं आहे आणि माझ्याकडे तर साधी टू व्हीलरच आहे. अशा टाईपच्या गोष्टी आपण बघतो आणि मग थोडीशी कमीपणा आपल्यामध्ये येतो. तर ते पण आपण थोडंसं अवॉइड केलं किंवा ठीक आहे त्यांनी घेतलं आहे, त्याची परिस्थिती आहे किंवा त्याचे स्वप्न असतील त्यांनी घेतलं आहे, मी माझ्या टू व्हीलरमध्ये खुश आहे, अशा प्रकारच्या जर गोष्टी आपण मनाशी ठरवल्या तर खूप छान आणि सुंदर आपण हॅपी आयुष्य जगू शकतो.
एक गोष्ट माझ्या निदर्शनात आली स्त्रियांच्या बाबतीत, ती म्हणजे त्यांना दागिन्यांची खूप आवड असते. सोन्याचे दागिने आणि स्त्रिया हे समीकरण आपण बदलू शकत नाही. पण बघा ना, जर आपण ही हाव सारखीच ठेवली, आहेत माझ्यापैकी बऱ्याच मैत्रिणी की ज्यांना असं वाटतं माझ्याकडे भरपूर सोनं असावं, कुठल्याही लग्न समारंभात गेलं म्हणजे ते सोनं घातलं म्हणजे मी उठून दिसेल, माझं कौतुक होईल, माझ्या नवऱ्याचंही कौतुक होईल आणि मी सुखी आहे असं लोकांना दिसेल. बट सोनं घालून कोणी सुख सुखी होत नसतं. त्यामुळे सुखाची डेफिनेशन तुम्ही या फिजिकल म्हणजे सोनं असेल, डायमंड असेल ह्या गोष्टीत केल्यापेक्षा तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये कसं एन्जॉय करताय ते खूप महत्त्वाचं. पुढची गोष्ट म्हणजे आपली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपण आनंदी राहू शकतो का हे आपल्याला पहिले ठरवायचं आहे. किंवा जर राहू शकत नसेल तर काय आहेत त्या गोष्टी, त्या ठरवून किंवा काढून आपण लिहून ठेवायला पाहिजे की या गोष्टींमुळे मला असं मी आनंदी नाही आहे. तर त्या गोष्टी जर आपण काढल्या तर त्या फार क्षुल्लक असणार आहेत, त्या सगळ्या फिजिकल असणार आहेत, त्यामध्ये काहीही तुमच्या मनाचा संबंध नसतो. ते बाहेर वरवर दिसणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या तेवढ्यापुरत्या म्हणजे एक वर्षापुरत्या, दोन महिन्यापुरत्या, दोन क्षणांपुरत्या तुम्हाला आनंद देतील, पण तो आनंद तुमच्या लाईफ लाँग टिकणार नाही. तुम्ही जर खरंच आनंदी राहत असाल तर त्याचा इफेक्ट तुमच्या बॉडीवरही दिसून येतात. तुमचा चेहरा असेल, केस असतील, तुमचं वेट असेल, ह्या गोष्टी सगळ्या तुमचा आनंद ठरवत असतो. कारण बघा, आपण जेव्हा आनंदी नसतो म्हणजे आपल्याला कुठली तरी भीती, अस्वस्थता असते आणि या अस्वस्थतेमुळे आपल्याला लाईफस्टाईल डिसीज म्हणजे डायबेटीज असेल, ब्लड प्रेशर असेल किंवा थायरॉईड असेल, अशा प्रकारचे विविध रोग व्हायला सुरुवात होते किंवा शरीर आपलं रिस्पॉन्स देणं बंद करतं. काही चांगले हार्मोन ते रिलीज करू शकत नाही, हॅपीनेस हार्मोन जे असतील किंवा पिरियड्सचे प्रॉब्लेम स्त्रियांमध्ये होतात. तर ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर आनंदी राहणं हा एकमेव पर्याय आहे. आता हे हॅपीनेस हार्मोन वाढवायचे कसे तेवढं आपण बघणार आहे. तर बघा, हॅपीनेस हार्मोन वाढवण्यासाठी तुम्ही एक छानशी लाईफस्टाईल ॲडॉप्ट करा. म्हणजे अर्धा ते एक तास तुम्ही वॉकिंगला जा, ज्यामुळे तुमचे मसल्स रिलॅक्स होतील. नंतर त्या आपण सेकंड आपण एक करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलांना आपण हग करू शकतो, किस करू शकतो, त्यांना त्यांना जवळ घेऊ शकतो. आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या, त्यांना डोक्यावरून मुलांच्या बघा प्रेमाने हात कुरवाळला तर आपल्यालाही खूप छान समाधान वाटत असतं. जेव्हा आपलं मूल आपल्या कुशीत येऊन झोपतं तेही एक वेगळं समाधान, तो आनंद, ती फिलिंग आहे, तर त्या आपण अनुभवायला पाहिजेत. आपल्या स्त्रियांना ना खूप इमोशनली अटॅच होण्याची सवय असतं. म्हणजे आपण खूप आधीच त्या गोष्टी तयार करतो की नाही आज हजबंड आला म्हणजे मी असं करणार, मला फिरायला जायचं आहे तर मी आधीच सगळं तयारी वगैरे करणार आणि ऐन टाईम काय होतं, त्याला ऑफिसमध्ये वेगळी मीटिंग निघते. आपण काहीही ठरवलेलं नसतं, फोनवर त्याला सांगितलंसुद्धा नसतं, पण आपण इथे आपले ठोकताळे बांधत असतो आणि या ठोकताळ्यांमुळे काय होतं, इमोशनली म्हणजे आपण काय म्हणतो, नाही मी इमोशनली खूप अटॅच आहे आणि मला आता ठीक आहे आल्यावर आम्ही दोघं जाणारच आहे बाहेर, तर मी सगळं तयार वगैरे होऊन बसते. पण यात प्रॅक्टिकलनेस कुठेतरी दिसतो का, तर नाही. जर तुम्हाला प्रॅक्टिकल राहिलं तुम्ही तर खूप आनंदी राहाल. बघा, इमोशनली जे आपण सगळ्यांशी अटॅच असतो ते असायला हवं, बट जर ती इमोशनल टच किंवा त्या इमोशनल गोष्टी आपल्या हॅपीनेसवर बाधा घालत असतील तर आपल्याला ते इमोशन्स बाजूला ठेवायला काही हरकत नाही आहेत आणि एक छान प्रकारे मॅनेज करून किंवा सुसंवाद साधून आपण बऱ्याच गोष्टी सॉल्व करू शकतो आणि आपला आनंद आपण स्वतः शोधू शकतो. त्यात मा माझं म्हणाल तर माझा आनंद हा पुस्तकं वाचण्यामध्ये, लोकांशी भेटण्यामध्ये आणि काही काही छान छान गोष्टी ज्या म्हणजे मी आत्तापर्यंत केल्या नाही त्या मला करायला खूप आवडतात. डान्स असेल, योगा असेल, सायकलिंग असेल, मेडिटेशन किंवा वेगवेगळ्या मोठ्या व्यक्तींना म्हणजे जे महान व्यक्ती म्हणता येईल आपल्याला किंवा जे ज्यांचे विचार खूप महान आहे त्यांच्या संपर्कात राहणे, या गोष्टींमुळे मला आनंद मिळतो. तर मला माझा आनंद मिळाला आहे, तुम्हाला तुमचा मिळाला आहे की नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे. आपला आनंद आपण कसा शोधायचा हे आपणच ठरवायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, एक लाईक करा. Thanks thanks for watching my video. Bye bye.